तुमच्या काळातले जे प्रोजेक्ट्स जी चर्चेला होते आणि त्याच्यामुळे तुमची थोडीशी एक तुम्ही विकास रोखणारे नेते म्हणून तुमची एक प्रतिमा तयार करण्याचा तेव्हा प्रयत्न झाला होता आणि तो होता चाकण विमानतळाचा प्रश्न, की ते चाकण विमानतळ आता शेवटी ते पुरंदरात होईल न होईल, पण तुम्ही ते तेव्हा अडवलं होतं, अशी फार मोठी चर्चा होती. डाऊचा प्रोजेक्ट तुम्ही अडवला होता, असंही तेव्हा तुमचा तो थेट खुलेपणाने विरोध होता. तर ती प्रतिमा आता 2024 नंतर बदलेल?
हे बघा, विमानतळ हा त्यावेळच्या माझ्या विरोधकांनी एक नेरेटिव्ह सेट केलं होतं की विमानतळावरून मला टार्गेट करायचं.
बर बर
वस्तुस्थिती आहे आज याच्यावर मी तुम्हाला दाखवतो. हे व्हाईट पेपर आहे, या पुस्तकाचं नाव आहे सत्यता.
बर.
तो विमानतळ का गेलं आणि का झालं नाही, का झालं नाही याचा असा अर्थ आहे, ते नेव्हिगेशन करणारं जे एअर नेव्हिगेशन डिपार्टमेंट आहे, National Airport Authority of India दिल्लीचं, त्यांनी 5 सर्वे केले.
okay. बरं.
ते माहितीच्या अधिकाराखाली त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. 5 सर्वे केले, पाचही सर्वेमध्ये कुठलीही जागा विमानतळाला चाकण आणि खेड परिसरामध्ये योग्य नव्हती.
योग्य नव्हती. अच्छा.
तत्कालीन सरकारनं ही वस्तुस्थिती दाबून ठेवली आणि लोकांनी आजूबाजूच्या जागा घेत राहिले. आणि वस्तुस्थिती अशी होती की एक सर्वे होता का ठीक आहे विमानतळ होईल, पण नदी बुजवावं लागेल. आता नदीचा प्रवाह बुजवून दुसऱ्या बाजूला वळवणं हे तर कधी भारतात झालेलं ऐकलं नाही.
बरोबर, होऊ शकत नाही ते.
हां, ते याच्यात आहे तसं.
अच्छा.
माहितीच्या अधिकाराखाली नॅशनल एअरपोर्ट अथॉरिटी आणि MADC Maharashtra airport development corporation त्यांचं स्पष्ट उत्तर आहे.
अच्छा.
मी विरोध केला म्हणजे का की माझ्या शेतकऱ्यांना, म्हणजे मला आठवते संसद भवनामध्ये बैठक झाली होती त्यावेळेला शरदचंद्र पवारजी होते, सुप्रिया सुळे होते, मी होतो आणि बाकीचे खासदार होते, की महाराष्ट्रातल्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टला काय काय स्थिती आहे.
बरं.
त्यावेळेला दोघांनी मला सांगितलं की तुम्ही विमानतळाला का विरोध करता? म्हटलं मी अजिबात विमानतळाला विरोध करत नाही. विमानतळ झाला तर माझ्या भागाचा विकास होईल, विमानतळ झाला तर सर्वात जास्त वापर मलाच करावा लागेल.
ओके.
पण एक गोष्ट लक्षात घ्या, विमानतळ होत असताना सरकारचं प्रशासनाचं कर्तव्य आहे की शेतकऱ्यांना समजून सांगा की तुमचं काय भलं होणार आहे किंवा तुमचं काय वाटोळं होणार आहे.
ओके.
हे माफक अपेक्षा होती माझी आणि ती सांगितली.
अच्छा.
त्याच्यानंतर सरकारनं कधी परस्पर जाऊन तिथं मोजणी करणं हे करणं, त्यामुळे लोकांनी विरोध केला. आता शेतकऱ्यांनी विरोध केल्यानंतर ज्यांची जमीन 60% जमीन बागायती आहे तिथं जर तुम्ही विमानतळ करत असणार तर शेतकऱ्याच्या बाजूनं उभं राहणं माझं कर्तव्य आहे, मी ते केलं.
ओके.
पण एवढा विरोध कधीच झाला नव्हता की विमानतळ तिकडं जावं. आणि मी एवढा विरोधी पक्षात असताना एकमेव खासदार मी विरोधी पक्षातला ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये, की माझी एवढीही ताकद नव्हती की केंद्र सरकार आणि राज्य सरकार तुमचं असताना की तो विमानतळ माझ्या सांगण्यावरून हा इथून जाईल, एवढा मोठा नव्हतो.
अच्छा. पण ते भौगोलिक परिस्थिती अशी होती.
हा भौगोलिक परिस्थितीमध्ये गेलं आणि माझ्या नावावर ते बिल खपवलं. आता जे खासदार त्यांना याच्यामधलं काही माहिती नाही, काही अपूर्ण माहितीच्या आधारावर ते मग यांच्यामुळे विमानतळ गेलं, यांच्या सॉफ्ट टार्गेट, हे टार्गेट आहे, हे सोपं आहे की कोण यांच्यामुळं गेलं.
अच्छा. ओके. अच्छा.
अरे यांच्यामुळं गेलं याचा अर्थ तुम्ही त्यावेळच्या सरकारला कमजोर समजता की आढळरावांना घाबरून विमानतळ तिकडे गेलं, असंही नाही ना. बरं गेलं तर कधी गेलं?
ओके.
2014ला गेलं तिकडे.
हं.
मग 2014 ते 2024 का नाही झालं मग?
हं. ओके.
तिथेही विरोध आहे ना.
हं.
इथं जेवढा विरोध झाला त्याच्या 25 पटीनं विरोध तिथं आहे. तिथं कोणाला टार्गेट करत नाही, इथं विरोध खूप कमी
ओके. अच्छा. आणि त्यात तुम्हाला टार्गेट केलं.
टार्गेट केलं, बस, बाकी काही नाही,
जेव्हा ही विमानतळ चर्चा होती तेव्हा तुम्ही या परिसरात चाकण परिसरात काही जागा वगैरे घेतली होती का?
अजिबात नाही.
बरं.
हे जागा वगैरे मी मतदारसंघामध्ये तसे काय उद्योग करतच नाही कधी.
बरं. ओके.
बाकी पुढाऱ्यांसारखं जागा घेणं, हे करणं, काय म्हणतात त्याला इसार पावती, हे शब्दही मला <laughs> माझ्या परिचयाचे नाही आहेत.
अच्छा. तुम्हाला ते टेक्नॉलॉजीमध्ये याच्यामध्ये इंटरेस्ट आहे त्यामुळे.
मला माझी तंत्रज्ञान हे विषयावर, इलेक्ट्रॉनिक अँड कम्प्युटर सायन्समध्ये मला त्या विषयावर माहिती आहे.
हां.
आज लोक म्हणतात ना सेमीकंडक्टर, सेमीकंडक्टर, अहो मी 30 वर्षापासून सेमीकंडक्टरमध्ये आहे.
बरं. ओके.
कुणालाही माहिती नाही, भारतामध्ये सेमीकंडक्टर चिप्स यायच्या त्या माझ्या माध्यमातून सुरुवातीला यायच्या.
हां. ओके.
आज पण भारतामध्ये सर्वाधिक जास्त स्टॉक सेमीकंडक्टरचा कोणाकडं असेल तर इंडियामध्ये सगळ्यात जास्त माझ्याकडं आहे.
ओके.
ते ट्रेडिंग वगैरेसाठी मी मॅन्युफॅक्चरिंग नाही म्हणत मी, पण सेमीकंडक्टरचं जे नॉलेज आहे मला, म्हणजे अनुभव आहे, नॉलेज म्हणण्यापेक्षा अनुभव आहे, एक्सपर्टाईज आहे, ती मला नाही वाटत कोणाशी आहे.
बरोबर. हां. हं.
कारण ते क्षेत्र माझं आहे.
ओके. ओके.
मी 1978 सालापासून ह्या क्षेत्राशी संबंधित आहे. म्हणजे बघा 45 वर्ष ह्याच सेमीकंडक्टर्स, इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्प्युटर सायन्स ह्या विषयामध्ये मी संबंधित आहे.
वर्ष याच. ओके.
आज जे म्हणतात ना कम्प्युटर हार्ड डिस्क, आज आपल्याकडं 10 TB 20 TB आहे.
हां. हो. हं. हो.
तर माझ्याकडं सुरुवातीला 20 MB hard disk असायचा. म्हणजे आताची जी कॅपॅसिटी आहे त्याच्या 1000 पटीनं लहान, पण त्याची किंमत त्यावेळेला 1 लाखात असायची.
हो. कमी, लहान.
आता तर TBची किंमत 15,000ला 5,000ला आहे.
बरोबर. ओके.
हे एवढं बघितलं हे क्षेत्र मी.
अच्छा.
म्हणजे कधी कधी गमतीनं लोकं सांगतात, ज्या पद्धतीनं सेमीकंडक्टर्स आणि इलेक्ट्रॉनिक्स ह्या क्षेत्रात किमती कमी होत गेल्यात, तीच टेक्नॉलॉजी तशाच प्रकारचा रेशिओ जर ऑटोमोबाईलमध्ये असता तर रोल्स रॉईस गाडी आज 10 रुपयाला असते.
हो. हं. ओके.
हे क्षेत्र मी हे बदल मी पाहिलेत.